नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे स्वागत. Shegaon आलोय, महाराजांच्या दर्शनाला जातोय. चला जाऊया. कार पार्किंग आहे, चला कार पार्क करूया, नंतर निघूया मंदिराकडे. एकंदरीत असा व्ह्यू आहे इकडे आणि फ्री आहे.
हो ना. बघा, 7 झाले.
आतमध्ये टाका मग.
आता आपण गेले की 6 होतं.
इकडे आलो आता निघूया भक्तनिवास. भक्तनिवास फुलच असतं का जाता जमत. चला जाऊया. हा, एक नंबर ड्रेजिंग व्यवस्था बरोबर आहे. आउट निवास आहे, रस्ता आहे, स्वच्छता जागी जागी एक नंबर. कडून उजवीकडे सरळ जायचं. खूप लांब आहे हो. इकडे पात्रदाने काढून ठेवायचे. इकडे चप्पल ठेवल्या. आता दर्शनाला जाऊया. आल्यानंतर प्रशस्त वाटतं, बहुत बढिया. समाधी 20 मिनिट लागेल आणि मुख 10 मिनिट. चला आपण जाऊया इकडे. आपण चाललोय आता तिकडे. रांगेत लागलोय, पाहूया नंबर कधी लागते ते. किती रांग आहे आणि मांग पण रांग पा. आणि हे मंदिराचं नक्षीकाम आणि समोरचा दर्शनी भाग पा. रांग थांबले, थोड्या वेळात जाऊया. पोलिसांनी रांग. दर्शन एवढं बढिया झालं का खतरनाक. चला, तुम्ही म्हणलं तसं 15 मिनिटात ना. चला, पहिल्यांदाच मी दर्शन घेतलंय. मागे एकदा आलो 2004ला समथिंग काहीतरी, तेव्हा तर नाही झालं होतं. आता पहिल्यांदा बढियापैकी दर्शन झालं. निघूया. टर्न मारून तिकडे जायचं आहे ना. भुयारी मार्ग एवढा सुंदर काढलाय याच्यातून, आणि म्हणजे पार्किंग पासून लगतच्याच अंतरावर मंदिर आहे, तर बहुत बढिया. मी पोहोचलो जिथे गाडी लागली आहे तिथे पार्किंगला. पार्किंग या मार्गाने गेलो, तिथे झालो. चला निघूया. आहे ना का, म्हणजे याला सोपं झालं. खरंच चांगलं ऑब्झर्वेशन म्हणजे.
खूप छान सोय आहे इथे, मस्त.